काय तुम्ही वेळ विकत घेऊ शकता का? तर नाही. चला, मी तुम्हाला गौतम बुद्धांची एक अशीच प्रेरणादायक कथा सांगते. एक श्रीमंत व्यापारी बुद्धांकडे आला. तो खूप अहंकारात होता, कारण त्याच्याकडे अफाट संपत्ती होती. तो म्हणाला, बुद्ध, लोक म्हणतात की तुम्ही खूप ज्ञानी आहात. माझ्याकडे खूप पैसा आहे. सांगा, तुम्हाला काय हवे? मी तुम्हाला जगभरातील सुख विकत घेऊन देऊ शकतो. अगदी तुमचा वेळही मी विकत घेऊ शकतो. बुद्ध शांतपणे हसले आणि म्हणाले, ठीक आहे, जर तू वेळ विकत घेऊ शकतोस तर मला फक्त तुझे गेलेले कालचे चोवीस तास परत आणून दे. मी तुला माझी सर्व शांतता देऊन टाकेल. व्यापारी गोंधळला आणि म्हणाले, हे कसं शक्य आहे? गेलेली वेळ कोणीच परत आणू शकत नाही. तेव्हा बुद्धांनी त्याला एक मौल्यवान धडा शिक दिला. तुझ्याकडे कितीही संपत्ती असली तरी तू आयुष्याचा एक सेकंदही विकत घेऊ शकत नाहीस किंवा गेलेला एक क्षणही परत मिळवू शकत नाहीस. म्हणून माझ्याकडे जो वेळ आहे, आत्ता आहे, त्याचा अहंकार करण्यापेक्षा तो इतरांच्या कल्याणासाठी आणि स्वतःच्या मनाच्या शांततेसाठी वापर कर. तो व्यापारी निरुत्तर झाला. त्याला समजले की श्रीमंती पैशात नसते, तर वेळेच्या योग्य वापरात असते. ही कथा पैशापेक्षा वेळेला महत्त्व देते. आपण आयुष्यात खूप काही साठवतो, पण वेळ हा एक असा घटक आहे जो एकदा गेला की कायमचा जातो. ही कथा तुम्हाला कशी वाटली?